तिथला विहिरीच्या कडेला दोरीला बांधलेलं, तुझी तू आता पोहाय शिक. पोहणं हे सगळ्यात गरजेचं आहे, कारण की आता एखादी घटना जर होऊन गेली तर एखादं लेकरू मयत झालं तर पुन्हा काही करता येत नाही. लेकरं पोहायला त्याला लय आवडतंय, आपल्याला बी आवडायचं, त्यामुळे लेकरं पोहाय यावा ह्याचं प्रयत्न करा. मी प्रयत्न करतो. आता तिथली शिकावं आहे, तिला दोरी बांधून असं सोडलं आहे जेणेकरून जर डुबली तर लगेच काढता यावी. थोडीशी रिस्क असती, पण आपण जेवढं आहे तेवढं प्रयत्न करतो की लेकरांना स्वतःचं लवकरात लवकर पोहता यावा. अवघी 5 वर्षाची तिथली आहे, त्यामुळे थोडंसं हँडल व्हायला वेगळं वेळ जाते, पण तिनं लवकरच ग्रीप घेतलं. आता बगर दोरीचं 40 फूट विहीर खोल असलेल्या त्यामध्ये पोहायला लागली, शिकली. आता ते दिवस नाही की स्वतः एकटीच पूर्ण असं ताकदीनं विहिरीमध्ये उडी हाणीन, पण तो आज दिवस आलाच जी बगर दोरीचं विहिरीमध्ये पोहायला लागली. जबरदस्त तिथली, काहीतरी आयुष्यात वेगळं. धन्यवाद.